नमस्कार, स्वागत आहे आपलं Tech Aniket मराठी यूट्यूब चॅनलवरती. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशन ऑल करा. तर शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आलेली आहे. तर शेतकऱ्यांना कर्जमाफी झालेली आहे. तर कोणत्या शेतकऱ्यांना ही कर्जमाफी झालेली आहे, तर शासन निर्णय gr सुद्धा आलेला आहे. तो gr आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ खूप छोटा असणार आहे, 2 ते 3 मिनिटाचा व्हिडिओ असणार आहे. ते व्हिडिओ कुठे स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा आणि ही माहिती शेतकऱ्यांना नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना ही माहिती कळेल. तर या अगोदर खूप साऱ्या योजनांबद्दल असेल किंवा शेतकऱ्यांच्या अतिवृष्टी अनुदान असेल किंवा नमो शेतकरी योजनेचा तिसरा हप्ता असेल, याबाबत व्हिडिओ बनवलेले आहे. त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, ते व्हिडिओ नक्की बघा आणि शेतकऱ्यांना शेअर करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर gr असा असणार आहे की नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित शेतकऱ्यांना कर्जमाफी राज्यस्तर योजनेसाठी निधी वितरित करण्याबाबत महाराष्ट्र शासनाचा gr आहे. 28 फेब्रुवारी 2024चा हा gr आहे. तर याच्यामध्ये खाली दाखवल्याप्रमाणे तुम्ही येथे बघू शकतात की राज्यात 2019 ते ऑगस्ट 2000 जुलै आणि ऑगस्ट 2019 या कालावधी अतिवृष्टी उद्भवलेल्या पूर परिस्थितीत बाधित जिल्ह्यांतील बाधित शेतकऱ्यांना पीक कर्ज माफ करण्याच्या योजनेअंतर्गत आतापर्यंत 52,562 लाख इतकी रक्कम वितरित करण्यात आली आहे. सदर योजनेच्या अनुषंगाने सहकार आयुक्त पुणे या संदर्भात जे काही पत्र आहे ते दाखवलेले आहे की 379 लाख निधी वितरित करण्याचा प्रस्ताव सादर केला आहे. त्यानुसार सदर योजनेतील 2023-24साठी सन 2023च्या हिवाळी अधिवेशनातील पुरवणी मागणीद्वारे 379 लाख इतका निधी मंजूर करण्यात आले. त्यानुसार निधीचा वापर वितरणाचा प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन होता. तर अशा प्रकारे येथे निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. तर शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी तर ती कर्जमाफी कोणती असणार आहे, तर येथे दाखवले सुद्धा आहे की शासन निर्णय काय असणार आहे. तर शासन निर्णय येथे असणार आहे की सदर योजनेसाठी सन 2023-24साठी सन जे काही 2023मध्ये हिवाळी अधिवेशनातील पुरवणी मागणीद्वारे 379 लाख इतका निधी मंजूर करण्यात आला आहे. तर जे काही आहे ती कर्जमाफीसाठी 379 लाख इतका निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तर कर्जमाफी कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे, तर येथे दाखवलेले आहे की राज्यात 2019 ते ऑगस्ट 2019 या कालावधीमध्ये जे काही अतिवृष्टी उद्भवलेल्या पूर परिस्थितीत बाधित झालेल्या जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांना पीक कर्ज माफ करण्यासाठी सहाय्य राज्यस्तर अर्थसहाय्य या लेखा शीर्षांतर्गत वितरित करण्यास शासन मान्यता देत आहे. तर जे काही 2019मध्ये जुलै ऑगस्टमध्ये पूरस्थितीमुळे अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचा नुकसान झालं होतं, तर असे शेतकऱ्यांना पीक कर्ज माफ करण्यासाठी ही निधी उपलब्ध करून देण्यात आली आहे. तर अशा प्रकारे हा gr आलेला आहे. तर येथे संपूर्ण माहिती दाखवलेली आहे.
तर शेतकऱ्यांना ही माहिती नक्की शेअर करा आणि आपला व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. या अगोदर खूप साऱ्या योजनांबद्दल असेल किंवा शेतकऱ्यांची खूप सारी माहितीबद्दल मी व्हिडिओ बनवलेला आहे, त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, ते व्हिडिओ नक्की बघा आणि शेतकऱ्यांना शेअर करा. भेटूया पुन्हा नव्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.